माझ्या माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांचा विचार केला ना गड्या, आजही वाईट वाटतं माझ्या माऊलींचा विचार केल्यानंतर. आई वडिलांना जिवंतपणी देहांत प्रायचित्त घ्यायला लावावं, पण त्याच माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांनी काय करावं, या ज्या लोकांनी त्रास दिला ना त्याच लोकांच्या कल्याणासाठी ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ माझ्या माऊलींना द्यावा. एवढा अधिकार माझ्या माऊलींचा. अरे खरंच तुम्ही किती वर्ष जगता, किती वर्ष राहता याला किंमत नाही, तर तुम्ही जगून काय कार्य करता ना याला किंमत आहे. विचार करा गड्या, माझ्या माऊलींना जगाच्या आई, माझ्या माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांना आईचं प्रेम कळालं नाही, आईचं प्रेम मिळालं नाही, म्हणून माझ्या माऊलींना काय म्हटलं जातं गड्या, माय म्हटलं जातं, माऊली म्हटलं जातं. आपण कुणाला माऊली म्हणतो, कुणाला माय म्हणतो, कुणाला म्हणतो? तर आपण आईला म्हणतो ना, तीच आईची उपमा कुणाला दिली जाते? पुरुष असून सुद्धा आई म्हटलं जातं, कारण माझ्या माऊलींना कळालं आई नसल्याचं दुःख किती असतं. माझ्या माऊलींना पाहिलं, माझ्या माऊलींना त्रास आई नसल्याचा सहन केला. माझ्या माऊलींना कळालं बाबा मला आई नसताना एवढा त्रास मला झाला ना, माझ्या समाजामध्ये असणारी माझी लोक आहेत ना, त्या लोकांना जर आईला पाहावं वाटलं, आईचं प्रेम मिळवावं वाटलं तर त्यांना कुणाजवळ जावं, आई म्हणून कुणाला हाक मारावी, असा विचार माझ्या माऊलीनं केला आणि माझ्या माऊलीनं जगाचं आई होण्याचं काम केलं गड्या. एवढा अधिकार माझ्या माऊलींचा आहे, अधिकार फार मोठा आहे माऊलींचा. विचार करा, तुम्हाला जर आईला पाहायचं असेल ना, जा कधीतरी alandीला. alandीला गेल्यानंतर काय करायचं, इंद्रायणीचं इंद्रायणीमध्ये आपले हात पाय धुवायचे, शुद्ध होऊन स्वच्छ होऊन यायचं. आणि पुढं आल्यानंतर बघा, जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ माझ्या आईच्या दारामध्ये, माझ्या माऊलींच्या दारामध्ये सोन्याचा सुवर्ण पिंपळ आहे. त्या पिंपळाच्या पुढं जायचं, तिथं गेल्यानंतर बघायचं, अरे जगाची आई माझे माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांनी मातीमध्ये समाधी घेतली. आजही माझ्या माऊलींना समाधी घेतली असेल ना, तरी पण माझे माऊली जिवंत आहेत गड्या. आजही माझ्या माऊलींचा अधिकार एवढा मोठा आहे. आजही एखादं लेकरू दुःखी असेल आणि त्या लेकरानं जावं माझ्या आईजवळ, माझ्या माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांजवळ, आणि त्या लेकरानं आईचं दर्शन घ्यावं, आईच्या त्या समाधीवरती आपलं मस्तक ठेवावं. लेकरू कितीही दुःखी असलं ना, माझी अनाथांची माय विश्व माऊली ज्ञानोबाराय त्या लेकराला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही गड्या. असे माझे माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय एवढे अधिकार संपन्न संत आहेत गड्या. माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांना जरी समाधी घेतली असली ना, तरी पण माझे माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय आजही जिवंत आहेत. अरे विचार करा गड्या, तुम्हाला जर खरंच खरंच जर आईला पाहायचं असेल ना, तर कधीतरी जा alandीला, आणि alandीला गेल्यानंतर शुद्ध अंतकरणाने, स्वच्छ मनाने, चांगल्या भावनेनं, मुखानं त्या माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांचं भजन करा. आणि भजन करत करत माझ्या आईच्या, माझ्या माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांच्या दारामध्ये जा, समाधीपशी जा. समाधीपशी गेल्यानंतर त्या समाधीवरती मस्तक ठेवा.
आणि तिथं मस्तक ठेवल्यानंतर तुम्हाला तुमच्या आईचा आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही. ती आई आहे, त्यांना काय म्हटलं जातं? विश्व माऊली ज्ञानोबाराय, साधकांचे मायबाप, अनाथांची माय ज्यांना म्हटलं जातं ना, असे असणारे विश्व माऊली ज्ञानोबाराय. त्या ज्ञानोबारायांनी काय करावं? जगाचा आई होण्याचं काम करावं. त्यांना सुद्धा कळालं आई नसल्यानंतर माणूस किती दुःखी असू शकतो, म्हणून माऊजी माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय जगाची आई झाले. आईचा अधिकार फार मोठा असतो. आई आहे तोपर्यंत कळत नाही.